आज आपण कच्च्या aambyacha murrabba बनवणार आहोत. एकदा केला ना की भरपूर दिवस टिकतो आणि पोळीसोबत खायला खूप छान लागतो. चला मग पटकन रेसिपी बघूया. कच्च्या आंब्याचा किंवा kairicha murrabba बनवण्यासाठी आपल्याला इथे आंबे लागणार आहेत. तर मी इथे एकच आंबा घेतलेला आहे, मोठा साईजचा. इथे पेवंदी आंबा घेतलेला आहे किंवा तुम्ही इथे खोबरी आंबासुद्धा घेऊ शकता. मोठा साईजचा असतो आणि थोडा आंबटपणामध्ये कमी असतो. तर याचे छिलके काढून घ्यायचे. तुम्हाला जर छिलके काढायला नसेल आवडत तर नका काढू, तसाही छिलला किंवा तसाही किस केला तरी चालेल. आता इथे बघू शकता एक किसनी अशी आहे आणि हे आलूचे चिप्स पाडतो ना, तर ही रेषेवाली चिप्सची आहे, तर मी त्यांनी करणार आहे. तुम्ही त्या किसनीने सुद्धा करू शकता. याने छान असे लांब लांब जे आहे ना किस पडला जातो. तर मी याने छिलून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे किस पाडून घ्यायचा. तुम्हाला जसा आवडतो बारीक मोठा, पण याचा मोठाच किस घ्या, बारीक किस करू नका. आणि बघू शकता मस्त असा किस पडून राहिलेला आहे. आहा, आता पूर्ण किस काढून झालेला आहे. बघू शकता तुम्ही एवढा निघालेला आहे एका आंब्याचा. तर साधारण 2 वाट्या वगैरे असेल तर मोजूनच घ्यायचा. मी इथे छान दाबून असा भरून घेतलेला आहे. तर 1 वाटी आणि हे दुसरं जे आहे ना ती भरूनसुद्धा 2 वाट्या झालेले आहे. म्हणजे आपला किस जो आहे 2 वाट्या आहे, त्याप्रमाणे आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तर आता काय करायचं आहे, कढई घेतली आणि कढई तापली की त्यामध्ये तूप टाकलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. 1 ते 1.5 चमचा तूप टाकल्यानंतर त्याला गरम होऊ द्यायचं, म्हणजे एकदम कडकडीत गरम नको, म्हणजे पिघललं पाहिजे ते. बघू शकता तूप असं आता विरघळून राहिलेलं आहे. तर छान असं किंचित असं तापायला लागलं की त्यामध्ये थोडीशी कलमी म्हणजेच दालचिनी आणि 2 मिरे मी घेतलेले आहे. छान असे तडतडू झाले की त्यामध्ये जो किस केलेला आहे तो टाकायचा आणि थोडंसं काही ना काही प्रमाणात त्यामध्ये पाण्याचा अंश असतोच या आंब्याच्या किसमध्ये, तर तो छान असा पहिल्यांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि किस जो आहे ना शिजवून घ्यायचा आहे आणि पाण्याचं जे आहे ना अंश तो कमी होऊन जाईल. त्यामुळे काय होते की आपण पाणी बिलकुल याच्यामध्ये यूज करत नाही, त्यामुळे हा murrabba जो आहे ना भरपूर दिवस असा टिकत असतो. त्यामुळे याला काय करायचं, छान असं परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी. बिलकुल लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची, हाय फ्लेम बिलकुल करायची नाही आहे. तर बघू शकता थोडासा असा ट्रान्सपरंट होतो 5 मिनटं परतून झाल्यानंतर. बघू शकता तुम्ही छान असा परतून झालेला आहे. आता थोड्या थोड्या वेळाने याला मिक्स करत राहायचं, बिलकुल याला खाली असं लागू द्यायचं नाही आहे कढईला, नाहीतर मग तो जो murrabba आहे ना बिलकुल चांगला लागणार नाही.
आता छान असा murrabba आंब्याचा जो किस आहे ना छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला किस जो आहे ना परतून झाल्यानंतर छान असा पाणीदार किंवा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये जे आहे ना साखर टाकायची. तर इथे 2 वाट्या आपण याच वाटीने किस मोजून घेतलेला होता, तर 2 वाट्या किस होता त्यामुळे 1 वाटी इथे साखर मोजून घेतली आणि ती साखर जी आहे ना यामध्ये आता टाकायची. म्हणजे जेवढा किस असेल ना त्याच्यापेक्षा अर्धी साखर घ्यायची आहे आणि ती टाकायची. तर बघू शकता छान असं विरघळू द्यायचं. हे सगळं जे आहे ना लो फ्लेमवर करायचं आहे, हाय फ्लेम बिलकुल करायची नाही गॅसची. आणि थोड्या वेळात आता हे जे आहे ना पूर्ण मेल्ट होऊन जाईल, म्हणजे विरघळून जाईल. आणि याच्यामध्येच थोडीशी मी जे आहे ना विलायची पावडर 1 ते 1.5 चमचा आणि त्यामध्येच किंचित असं जायफळ टाकलेलं आहे. तर खूप छान असा सुगंध येतो. तर बघू शकता आता अलगद हळूहळू थोडीशी जे आहे ना साखर विरघळून राहिलेलं आहे, पाणी सुटून राहिलेलं आहे, म्हणजे साखरेचं पाणी होऊन राहिलेलं आहे. बघू शकता आता 1 ते 2 मिनिटानंतर अशा प्रकारे दिसत आहे. आता याला छान असं 5 ते 7 मिनिट याला छान असं घट्टसर होऊ द्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी जी आहे ना वाढवली तरी चालेल आणि अशा प्रकारे याला 5 ते 7 मिनिटासाठी शिजू द्यायचं, म्हणजे छान असं पाक होऊ द्यायचा त्याचा. थोडंसं मी इथे चिमूटभर मीठ टाकलेलं होतं, म्हणजे गोड पदार्थात चिमूटभर बिलकुल असं मीठ टाकलं की छान असा स्वाद जो आहे ना त्याचा अजून डबल होतो. तर बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी दिसत आहे. आणि आता याला थोडंसं पुन्हा 1 मिनिटासाठी मी शिजू देणार आहे आणि मग गॅस बिलकुल बंद करणार आहे. बघू शकता आता बिलकुल रेडी आहे. थोडंसं पुन्हा जर तुम्हाला याला शिजवा वाटलं तर शिजवा, पण कसं आहे की थंड झाल्यानंतर एकदम मग असं खूप चिकट होऊन जातो. त्यामुळे आता बिलकुल रेडी आहे murrabba जो आहे ना, याला थंड होऊ द्यायचं आणि आता याला काचेच्या भरणीमध्ये मस्त असं भरून ठेवायचं. आता काचेची भरणी स्वच्छ धुवून पुसून असली पाहिजे, त्याच्यामध्ये पाणीचा एक थेंबही नसला पाहिजे, नाहीतर मग murrabba जो आहे ना खराब होतो, सॉरी. आणि जर murrabba तुम्ही हा murrabba जो आहे ना बाहेरही ठेवला रूम टेम्परेचरवर 1 ते 2 महिने तरी तो छान राहतो. त्यामुळे म्हटलं की काचेच्या भरणीमध्ये पाण्याचा अंशही ठेवू नका, म्हणजे एखादा थेंबही नाही नसला पाहिजे, नाहीतर मग murrabba बाहेर खराब होऊन जाईल. आणि नंतर मग तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकता, भरपूर असा केला असेल 2 ते 3 महिन्यानंतर वगैरे. तर murrabba बिलकुल रेडी आहे. काचेच्या भरणीमध्ये भरलेला आहे आणि जेव्हा लागलं तेव्हा तुम्ही याला खाऊ शकता आणि उपवासालाही चालतो आरामातच. आणि जर एखाद्या वेळेस भाजीचं वगैरे भाजी नसेल आणि खूप भूक लागली असेल तर एक पोळी टाकली ना की पोळीसोबतसुद्धा खूप छान लागतो हा murrabba. असा खाल्ल्यानंतर दाताखाली जे जो लांब किस केलेला आपण जाडसर, तर तो येतो ना, खूप मस्त लागतो असा आंबट गोड असा खूप टेस्टी. आणि नक्की ट्राय करा, हा खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते and take care.